आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रमाकांत जहागीरदार, माननीय मदनराव विटेकर, उद्घाटक माननीय राजेश दादा विटेकर, माननीय विठ्ठलराव रक्तडे मामा, उपस्थित असलेले सर्वजण, आजच्या कार्यक्रमात लाभलेले दुसरे व्याख्याते सुरेश शिंदे सर व आजच्या कार्यक्रमात मला ज्यांचे आवर्जून नाव काढावेसे वाटते ते स्वर्गीय रमेश तालवे, जे की माझ्या वडिलांचे मामा होते, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. तर सर्वप्रथम ज्या महाराष्ट्राने मुघलांच्या वेळी शेकडो वर्ष विजय पाहिला नव्हता, तेव्हा त्या महाराष्ट्राला पुन्हा विजयाची परंपरा दाखविणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या मर्जीशिवाय अख्ख्या हिंदुस्थानातील राजकारणाचे एक पान सुद्धा हलू शकत नव्हते, ते महापराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकर, ज्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते, ते अजिंक्य योद्धा यशवंतराव होळकर, जातीभेदाच्या विरुद्ध लढा देऊन ज्यांनी शिक्षणासंबंधी महत्वाचे महान कार्य केले ते राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्य लढ्याचे मुकुटमणी, हिंदुत्ववादी, हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी आपल्या या भारत देशाचे स्वातंत्र्य परत मिळवून देण्यासाठी आपल्या अनमोल प्राणांची बाजी लावली ते महान हुतात्मे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव व ज्यांनी या भारत देशाला स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता ही तत्वे देऊन जातीविरहित, वर्गविरहित समाज रचनेचा ध्यास धरून 29 राज्य, 10 धर्म, 7500 जाती, 3000 भाषा, हजारो संस्कृती, करोड परिवाराला फक्त आपल्या एका संविधान नावाच्या ग्रंथाने जोडले ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या अशा सर्व महान पुरुषांना आज मी साष्टांग नमस्कार करते. तर ती सत्ताधारी होती, पण ती सिंहासनावर नव्हती. ती सत्ताधारी होती, पण ती सिंहासनावर नव्हती. ती राजकारणी होती, पण ती सत्तेच्या चढाओढीत नव्हती. ती पेशव्यांशी निष्ठावंत होती, पण त्यांच्या पुढे नतमस्तक नव्हती. ती व्रतस्थ होती, पण ती संन्यासिनी नव्हती. जेव्हा लढाई हे जीवन होते, लूट हा ते त्यांचा धर्म होता आणि हुकुमत हा सत्तेचा स्वभाव होता.
जेव्हा लढाई हे जीवन होते, लूट हा ते त्यांचा धर्म होता आणि हुकुमत हा सत्तेचा स्वभाव होता, तेव्हा तिच्या अनाक्रमक धर्मशीलतेचे मंगल प्रतिध्वनी भारतखंडाच्या मंदिरा मंदिरातून घडले. मात्र ती सर्व गुणसंपन्न देवता नव्हती. तिला माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा होत्या. अशी ती 18व्या शतकातल्या मराठेशाहीच्या इतिहासाच्या पटावर शुक्राच्या चांदणीसारखी लुकलुकणारी ती स्त्री म्हणजे राजमाता पुण्यश्लोक कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर. खरे तर संवर्धन म्हणजे शेती व संहार म्हणजे लढाई, या दोन परस्पर विरोधी जीवन क्षेत्राच्या खांबाभोवती 18व्या शतकातील मराठेशाहीचा गोफ फिरला गेला होता. तेव्हा याच शतकात 31 मे 1725 मध्ये एका सर्वसामान्य कुटुंबात अहिल्याबाई होळकरांचा जन्म झाला. चौंडीतील ही 8-9 वर्षाची पोर उसळत्या घोड्याच्या टापालाही न भीता जेव्हा आपले शरीर त्या वाळूत कोरलेल्या शिवपिंडावर झोकून देते, तेव्हा कोणीतरी विचारतं, मुली, तुझ्या सगळ्या मैत्रिणी पळाल्या आणि तू ही पिंड किमर्थात लक्षात बसलीस. उत्तर आलं, जे आपण उभारले आहे ते यावत प्राण रक्षावे. या उत्तराबरोबरच बाजीराव पेशव्यांचा आवाज घुमला, मल्हार, याच पोरी सून करून घे. हीच पोरगी तुझ्या दौलतीचे रक्षण यावत प्राण करेल. आणि मग काय, मल्हारराव होळकरांनी आपल्या कुलपुत्र खंडेराव होळकरांचा विवाह अहिल्याबाईंसोबत सन 1733 मध्ये केला. लग्नानंतर आपल्या सुनबाईचे व्यक्तिमत्व ओळखूनच मल्हारराव होळकरांनी पुढे त्यांना न्यायदान, युद्धशास्त्र, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, राजकारण यांसारख्या गोष्टींचे धडे देऊ लागले. मल्हाररावांच्या छत्रछायेखाली 15-16च्या वयोवर्षातच अहिल्याबाईंची हिशोबातली गती तर इतकी चकित करण्याइतकी पारंगत झाली होती की भल्या भल्यांच्या तिने चुका काढाव्यात. इतकेच नव्हे तर एकूण वसुलीची व्यवस्था सुद्धा तिने भराभर आत्मसात केली होती. चौथाई सरदेशमुखी म्हणजे काय, ती भरण्याची पद्धत, मौज, परगणे, एक ना दोन. पहाटेपासून ते रात्रीच्या प्रहारापर्यंत अहिल्या फक्त शिकत होती. या सर्व गोष्टींमुळे मल्हारराव व अहिल्याबाई यांचा भावबंध म्हणजे कपूरदासा तिहेरी गोफच झाला होता, ज्यात ते गुरु शिष्य होते, बापलेक होते, स्वामी सेवकही होते. एकमेकांची कदर करीत, एकमेकांविषयी विश्वास बाळगत, न पटणाऱ्या खाचाखोचाच्या जागी सावधपणे संघर्ष पेटून न देता त्यांचा कारभार कसा एक दिलाने चालला होता. कारण अहिल्या होती तर फडणीशी होती, फडणीशी होती तर सरकारी कोष होता आणि सरकारी कोष होता तर अख्खा माळवा प्रांत होता. आणि याच माळवा प्रांतात अहिल्याबाईंचा नेक बंद व नेक सत्याचा निवाडा चाले. कधी विश्र बोलायचे नाही, हातचे राखून ठेवायचे नाही, करीत किंवा नाही हे स्पष्ट अशा प्रकारे तिने शब्दात तेज कमावले. एकदा होकार भरला तर तो आन प्राण सिद्ध करणारच. स्वच्छ कारभार, एक पैची कधी आगळीक नाही हे जणू तिचे व्यक्तिमत्वच बनले होते. मल्हाररावांच्या छत्रछायेखाली वाढलेल्या अहिल्याबाईंचा पहिला नमस्कार सदा सर्वदा काशी विश्वेश्वराला होता, तर दुसरा नमस्कार पेशव्यांच्या गादीशी. पानिपतच्या पराभवानंतर 10 वर्षात मराठ्यांचे दिल्लीत जे वर्चस्व स्थापन झाले होते त्यात अहिल्याबाईंचा सिंहाचा वाटा होता. आणि म्हणूनच तर होळकरांच्या मर्जीशिवाय या अख्ख्या हिंदुस्थानातील राज शकत नव्हते. आज आपल्या या पवित्र मातृभूमीत अहिल्याबाईंचे कार्य हे हिमालयाच्या केदारनाथ पासून ते दक्षिण रामेश्वर पर्यंत व पूर्वेच्या जगन्नाथपुरी पासून ते पश्चिमेच्या द्वारकेपर्यंत पसरलेले आहे. पण यात आपल्याला फक्त एवढेच माहिती आहे की अहिल्याबाईंनी काही मंदिरे बांधली व काहींचा जीर्णोद्धार केला, बस इतकेच. पण आज मी तुम्हाला सांगते त्यांचा या मागचा दृष्टिकोन काय होता, या मागे त्यांचे कसे स्वधर्मप्रेम व देशप्रेम लपले होते. तर तारीख होती 28 फेब्रुवारी 1757ची. याच दिवशी एक अब्दाली नावाचा राक्षस भारतात आला व त्याने आपले मोर्चे गोकुळ वृंदावन, आग्रा व मथुरा येथे बसवले व दिनांक 6 मार्च 1757 पर्यंत तर त्याने अगदी कहरच केला. मुंडक्यांच्या राशी घातल्या. मुंडक्यांतर 5 रुपये बक्षिसी त्याने जाहीर केली. होळी रंगपंचमीच्या दिवस बनवली रक्ताची पंचमी. रस्ते लाल, यमुनेत तर पाणीच राहिले नव्हते, कारण यमुनेतल्या पाण्याची जागा रक्ताने, हिंदूंच्या रक्ताने घेतली होती. हे हिंदूंचं क्षेत्र आहे, खुशाल लुटा असे म्हणत त्याने मूर्ती लाताने उडवल्या, फोडल्या, येथील सुंदर स्त्रिया बाटवून नेल्या. परिणामी काहींनी यमुनेत उडी घेतली तर काहींनी विष घेतले. ही वार्ता जेव्हा अहिल्याबाईंच्या कानी पोहोचली तेव्हा त्यांचे डोळे डबडबून गेले. संताप उसळला. पुन्हा पुन्हा काय ही आपल्या तीर्थक्षेत्रांची अवहेलना, देवतांचा अपमान, हिंदूंच्या कत्तली. पण त्या मुत्सद्दीबाईला हे कळायला जरा सुद्धा वेळ लागला नाही की आज त्या मथुरेत जर एखादं चिराबंद स्थान असतं तर तेथे रयतेने आश्रय घेतला असता, धर्मशाळा असत्या तर सहारा घेतला असता. मग कोणाला यमुनेत पडायची, विष घ्यायची गरजच पडली नसती. का हौस असते कोणाला? सोबतच त्यांनी हे सुद्धा लक्षात घेतले की आता इथून पुढे अशा वेळी जर आपल्याला आपल्या टिकवायची असेल तर सर्वप्रथम आपण त्यांची अस्मिता जागृत केली पाहिजे. त्यांच्या संस्कृतीचे केंद्रे ठाई ठाई उभी केली पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी सर्वप्रथम असंख्य मंदिरांचे जीर्णोद्धार केले, नवीन मंदिरे बांधली, धर्मशाळा बांधल्या, आश्रम बांधले. अशा प्रकारे त्या आपल्यातल्या सतप्रवृत्तीला आव्हान करत करत जनतेला जगण्यासाठी आधार घेत देत गेल्या. हे खरे कारण होते त्यामागचे. कारण प्रचंड मोठे महत्वाचे, जे की आपण जाणून असले पाहिजे. कारण हीच जी महत्वाची कारणे आहेत ना, तीच बहुतेक वेळी आपल्यापासून लपवली जातात. परिणामी हिमालयापेक्षाही प्रचंड मोठा असलेला आपला हा इतिहास हा फक्त एका टेकडी एवढा होऊन जातो. आणि त्या टेकडी एवढ्या इतिहासातही आपण इतके संभ्रमित आहोत की आपल्यातलेच काही लोक इतिहासाची खरे पाने न जाता आपल्याला भाकडकथा सांगतात, ज्यात अहिल्याबाईंच्या न्यायव्यवस्थेसंबंधी आपल्याला काय सांगितलं तर एकदा मालेरावने एका गाईच्या वासराला आपल्या रथाखाली चिरडलं. परिणामी जशास तसे उत्तर देण्यासाठी अहिल्या जेव्हा मालेरावला चिरडण्यासाठी जात होती, तेव्हा एक गाय आडवी आली व त्या गायीने मालेरावचे प्राण वाचवले. हे असंच काहीतरी सांगितलं जातं ना? पण जरा विचार करा, या कथेत जी अहिल्या माणूस म्हणजे 52 कशी सोनं समजत होती, ती अहिल्या इतकी कशी निष्ठुर होऊ शकते? दुसरी गोष्ट, जेव्हा आपण मालेरावांची सर्व पत्रे वाचतो तेव्हा आपल्या सहजच असे लक्षात येते की राज्यकारभार करणे हा जरी त्याचा पिंड नसला तरी जंगली श्वापदांशी, पाळीव प्राण्यांशी मैत्री करणारा तो एक कलंदर माणूस होता. आवेग ही त्याची प्रकृती होती. मग हे सर्व घडणे कसे शक्य होते? माझ्या या विधानावर मी तुम्हाला पुरावा म्हणून एका पुस्तकाचं नाव सांगते, ज्ञात अज्ञात अहिल्याबाई होळकर, लेखिका विनया खडपेकर. वाचा ते जरा. आणि नुसतं तेच पुस्तक वाचू नका, तर आपल्या या भारत देशाला लाभलेल्या सर्वच महान पुरुषांचे पुस्तक वाचा. त्यांचे खरे ते विचार जरा डोक्यात घ्या, कारण व्यक्तिपूजेच्या या काळात त्यांच्याच विचारांची आज आपल्याला खरी गरज आहे. आज आपण 21व्या शतकातल्या अशा एका सांस्कृतिक टप्प्यावर उभे आहोत जेथे आपल्याला 2016 साली आलेला सैराट चित्रपट, ज्यात परशाची आर्चीसाठी घेतलेली उडी आपल्याला आठवते, परंतु महान देशभक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या भारत देशाचे स्वातंत्र्य परत मिळवून देण्यासाठी सन 1910 मध्ये मार्सरीजच्या बंदरात घेतलेली उडी आपल्याला आठवत नाही. याचच फार दुःख वाटते. आज आपल्याला परदेशातील dance, drugs, drinks and dress for फॅशनची संस्कृती आवडते, परंतु आपल्याला आईने व महान पुरुषांनी शिकवलेली देवाला माऊली म्हणायचं, धर्मग्रंथाला आई म्हणायचं, देशाला माता म्हणायचं, ही संस्कृती मात्र आपल्याला आवडत नाही. याचाच फार खेद वाटतो. एकेकाळचा तरुण म्हणायचा, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." परंतु आजचा तरुण काय म्हणतो? "तुम मुझे सिगारेट दो, मैं तुम्हें माचिस दूंगा." हेच का तुमचं खरं तारुण्य? अरे, तारुण्य म्हणजे काय, तर ते एक वादळ साऱ्या गगनाला कवेत घेणारं तारुण्य म्हणजे एक वीज, सतत कडाडणारी. ते एक असं तत्व जे सतत अन्यायाचा प्रतिकार करतं. ते एक असं बंडखोर व्यक्तिमत्व जे शरीर थकलं, वय झालं तरी ऊर्जा स्तोत्र वाढवत नेणारं. हे खरं तारुण्य. आणि याच तारुण्याला या जगात खरी किंमत आहे. आज या जगात जो व्यक्ती विकृतीपेक्षा कृतीला, वस्तूपेक्षा विचाराला, स्वार्थापेक्षा समर्पणाला, परिणामांपेक्षा प्रयत्नांना आणि महत्वाचे म्हणजे धनापेक्षा चारित्र्याला महत्व देतो, तोच व्यक्ती आज या जगात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, अहिल्याबाई होळकरांसारखा इतिहास घडवू शकतो. आणि मग अशाच व्यक्तीचे उदाहरण देत जग पुन्हा आपल्याला म्हणतो की खुद को कर बुलंद इतना कि हर तहरीर से पहले, खुद को कर बुलंद इतना कि हर तहरीर से पहले परमेश्वर भी बंदे से खुद आके पूछे कि बता तेरी रजा क्या है, बता तेरी रजा क्या है. ही ताकदच असली पाहिजे आपल्यात. आणि ही ताकद आपल्यात तेव्हा येते जेव्हा आपण चंद्रगुप्तचा, छत्रपतींचा, अहिल्याबाई होळकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार आपल्या डोक्यात ठेवू. त्यांना डीजेच्या तालावर नाही तर आपल्या डोक्यात बसवू तेव्हा. आता शेवटी जाता जाता एवढेच म्हणायचे वाटते की वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे, कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. त्यामुळे बांधवांनो, फालतूच्या गोष्टी सोडण्याचा प्रयत्न करा, महापुरुषांच्या विचारांवर चालण्याचा यत्न करा. अशीच मी तुम्हाला आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.